वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसचं विविध क्षेत्रांसह मध्यवर्ग मध्यम वर्गाकडूनही स्वागत करण्यात येत आहे. विशेषतः नोकरदारांचं बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त होत आहे.
दोन हजार पंचवीसमध्ये जे घेतलेलं आहे, जे जनते बारा लाखांवरती करमुक्त, शून्य, काहीच कर लागत नाही, तर मध्यमवर्गीयांसाठी खूप चांगली गोष्ट आहे ही आणि त्यांना खूप फायदा होणार आहे. कुठे जर इन्व्हेस्टमेंट करायचं झालं, मध्यम वर्गाला खूप करा याचा टॅक्सचा खूप परिणाम होत होता. अडीच लाखानंतर तीन लाखानंतर तीन लाखानंतर डायरेक्ट सात लाखानंतर आता डायरेक्ट जे आता जो निर्णय घेतलेला आहे भारत सरकारने, तर त्यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. बारा लाखांपर्यंत उत्पन्न आहे त्यांच्यासाठी आणि खूप चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये खूप फायदे होतील.
अ, जसं फायदा तर बघायला गेलं खूप होईल. जसं आता आमचे जे टॅक्स कापत होते त्याच्याने कमी होऊन जाणार, आम्हाला टॅक्स नाही लागणार जास्ती करून. त्याच्यामध्ये ई एम I जे आमचे पेड, म्हणजे ई एम I भरल्यानंतर पण आम्हाला पैसे नाही वाचायचे, तर ते ई एम आयचे पैसे वाचतील, आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला भेटेल, दुसऱ्या जागी पण आम्ही काही दुसऱ्या गोष्टी करू शकतो. चांगला हे मूव्ह घेतलेला आहे, तर खूप फरक पडणार लोकांना, मिडल क्लास लोकांना जास्ती फरक पडणार.